नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शेवग्याच्या शेंगा मिक्सरला फिरवून अशी एक मस्त झटपट आणि पौष्टिक रेसिपी बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 2 शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर आपल्याला माहितीच आहे शेवग्याच्या शेंगांमध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करतं. यामुळे आपले बरेच आजार लवकर बरे होतात. तसेच यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, जे आपल्या हाडांना स्ट्रॉंग म्हणजे बळकट बनवतं, तसेच हाडांची वाढ करण्यास मदत करतं. म्हणून तर लहान मुलांच्या आहारात म्हणजे जेवणात शेवग्याच्या शेंगा असल्याच पाहिजेत, इतक्या या पौष्टिक आहेत. तर आता इथे शेवग्याच्या शेंगा घेताना खूपच बारीक किंवा खूपच जाड नाही घ्यायच्या, कोवळ्या कोवळ्या किंवा मीडियम साईजच्या शेंगा इथे वापरायच्या. व सर्वात आधी शेंगा इथे स्वच्छ धुवून घ्यायच्या व यानंतर सुरीने किंवा विळीने या शेंगा आपल्याला इथे कापून घ्यायच्या आहेत. व कापताना काय करायची, पूर्ण नाही कापायची, अगदी 90% कापायची. तर हे पहा, व यानंतर ही हाताने ओढायची म्हणजे वरची सालसुद्धा थोडीशी निघून जाते. तर आपल्याला इथे खूप साल काढायची नाही, अगदी थोडीशी निघाली तरीसुद्धा ठीक आहे. तर अगदी सांभाळून हे काम करायचं किंवा सुरीने किंवा पिल्लरने सुद्धा आपण वरची थोडीशी साल काढू शकतो, पण इथे त्याची जास्त गरज नाही. तर हे पहा, या पद्धतीने काढायचं आहे आणि अशा पद्धतीने या शेंगा आपण कापून घेऊयात. तर इथे मी शेंगा कापून घेतलेल्या आहेत. आपण जसं नेहमी भाजी आमटीसाठी कापतो त्याच पद्धतीने कापलेल्या आहेत. लहान किंवा मोठी कापली तरीही चालेल. आता यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व यामध्ये आता आपल्याला 1.5 पेला म्हणजेच 1.5 ग्लास पाणी ओतायचं आहे. आता पाणी आपल्याला इथे गरम करून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला गॅस मोठा ठेवायचा म्हणजे पाणी पटकन गरम होतं. तर आता इथे पाणी गरम झालेलं आहे. आता यामध्ये एक तमालपत्र, यानंतर एक छोटासा दालचिनीचा तुकडा, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 5 ते 6 लसूण पाकळ्या, त्यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला कांदा. तर कांदा मी इथे मोठा मोठा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एक मीडियम साईजचा कापलेला टोमॅटोसुद्धा इथे मी थोडा मोठाच कापून घेतलेला आहे. यानंतर कापून ठेवलेल्या शेवग्याच्या शेंगा यामध्ये घालायच्या. तर हे सर्व साहित्य पाण्यामध्ये टाकताना गॅसची फ्लेम आपल्याला बारीक ठेवायची आहे. यानंतर थोडंसं मीठसुद्धा आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता एका चमच्याने हे थोडंसं ढवळून घेऊयात. आता पाण्याला एक उकळी आणायची. तर या वेळेला गॅस थोडासा मोठा म्हणजे मीडियम केला तरीही चालेल. आता इथे पाण्याला उकळी आलेली आहे. पुन्हा गॅसची फ्लेम बारीक करायची व यावरती झाकण ठेवून या शेंगा या पाण्यामध्ये चांगल्या शिजवून घ्यायच्या. तर शेवग्याच्या शेंगा शिजायला जास्त वेळ लागत नाही, 10 ते 15 मिनिटातच या शेंगा चांगल्या शिजतात.
तर आता इथे 10 ते 15 मिनटं झालेली आहेत आणि पाहूया आपल्या या शेंगा किती शिजलेल्या आहेत. तर हाताने किंवा अशा पद्धतीने चमच्याने आपण चेक करू शकतो. तर हे पहा, शेंगा अगदी छान इथे शिजलेल्या आहेत. आता गॅस बंद करूयात. आता हे खूप गरम आहे तर थंड होईपर्यंत हे असंच बाजूला ठेवून देऊयात. तर आता हे थंड झालेलं आहे. यानंतर काय करायचं, हे तमालपत्र आहे ते फक्त आता यातून काढून टाकायचं व यानंतर एखाद्या झाऱ्याने किंवा असं चमच्याने हे जे सर्व साहित्य आहे ते गाळून घ्यायचं व इकडे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व या भांड्यामध्ये आता हे सर्व साहित्य घालायचं. आता यानंतर हे जे पाणी राहिलेलं आहे ते टाकायचं नाही, तर आपल्याला हे नंतर वापरायचं आहे. आता इकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बाकीचं साहित्य घालूया. तर इथे एक हिरवी मिरची कापून घातलेली आहे. तर मिरचीचं प्रमाण आपल्या अंदाजानुसार आपण कमी जास्त करू शकतो किंवा नाही घातली तरीही चालेल. यानंतर मूठभर कोथिंबीर अगदी देठासहित यामध्ये घालायची. आता यानंतर शेंगा शिजवलेलं जे पाणी आहे ते थोडं यामध्ये घालायचं व आता यावरती झाकण ठेवून हे मिक्सरला चांगलं बारीक फिरवून घ्यायचं. तर आता हे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि बघू शकताय अगदी चांगली पेस्ट तयार झाली आहे. तर गरजे इतकं पाणी घालून ही अशी चांगली बारीक पेस्ट बनवून घ्यायची. तर शक्यतो पाणी इथे शिजवलेल्या शेंगांचंच वापरायचं, दुसरं नाही वापरायचं. शिवाय याचा घमघमाट अगदी छान सुटलाय. आता हे थोडं बाजूला ठेवूया व यानंतर इथे एक गाळणी घ्यायची. तर मी इथे चहाची गाळणी वापरत आहे. आपल्याकडे मोठी गाळणी असेल तर ती सुद्धा आपण वापरू शकतो. यानंतर जे पाणी शिल्लक राहिलेलं आहे शेवग्याच्या शेंगांचं, यामध्येच हे जे पेस्ट बनवून घेतलेली आहे ती गाळून घ्यायची. तर एका चमच्याने हे मिश्रण थोडंसं हलवून घ्यायचं व यानंतर चमच्याने थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे अगदी हे पटकन गाळलं जातं. तर हे पहा, अगदी छान हे गाळलं जातं आणि शेंगांच्या सालीचा जो काही चोथा आहे तो फक्त यामध्ये शिल्लक राहतो. तर हे पहा, आता यामध्ये काहीही शिल्लक नाही आहे. तर आता हे आपण बाजूला करूयात व अशा पद्धतीने सर्व पेस्ट जी आहे ती गाळून घ्यायची. तर आता इथे मी सर्व जी पेस्ट आहे ती गाळून घेतलेली आहे आणि बघू शकताय अशी छान याची कन्सिस्टन्सीसुद्धा झालेली आहे. यामध्ये जर आपल्याला अजून पातळ हवं असेल तर पाणी वाढवू शकतो, पण मला आता याची गरज वाटत नाही, हे अगदी बरोबर आहे. आता काय करायचं, गॅस पुन्हा चालू करायचा व याला एक उकळी आणायची. तसेच यामध्ये आता पाव चमचा काळी मिरीची पूड घालायची. त्यानंतर अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड घालायची, म्हणजे जिरे पूड घालायची. तसेच चवीपुरते मीठ घालायचं. तर इथे मी काळं मीठ वापरत आहे व मीठ घालण्यापूर्वी हे थोडंसं चाकून पाहायचं, गरज वाटली तर यामध्ये मीठ घालायचं, कारण शेंगा शिजवताना सुद्धा आपण यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं.
आता एका चमच्याने हे चांगलं ढवळून घ्यायचं, म्हणजे घातलेलं सर्व साहित्य चांगलं मिक्स होतं. आता याला एक उकळी आणायची. यामध्ये हवा असल्यास लिंबाचा रस पिळला तरीही चालेल, म्हणजे लिंबू पिळला तरीही चालेल, याने टेस्ट अजूनच वाढेल. तर खूप छान आणि पौष्टिक असं हे सूप तयार होतं. आता बघू शकता इथे उकळी आलेली आहे. आता गॅस बंद करूया आणि गरमागरम शेवग्याच्या शेंगांचं पौष्टिक असं सूप हे तयार आहे. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर सध्या हिवाळ्याचे दिवस चालू आहेत आणि असं गरमागरम सूप तर आपण पितच असतो. तर हे सर्वात पौष्टिक सूप आहे शेवग्याच्या शेंगांचं सूप. तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता यावरती हवं तर गार्निशिंगसाठी क्रीम वगैरे आपण वापरू शकतो, पण मी इथे कोथिंबीरचं पान ठेवते. आणि बघू शकताय किती सुंदर दिसतं, हो ना, अगदी छान वाटतं. आणि तितकंच हे सूपसुद्धा अगदी पौष्टिक आहे, टेस्टी आहे आणि बनवायलासुद्धा सोपं आहे. अगदी घरातील साहित्यातच बनते, शिवाय बनवायला खूप वेळसुद्धा लागत नाही. तर अगदी मस्त घमघमाट सुटलेला आहे. तर आपण हे थोडं टेस्टसुद्धा करून पाहूया, म्हणजे कळेल कसं झालेलं आहे. तर आपण आता थोडंसं पिऊन पाहूया. वाव, मस्त, खरंच खूपच छान तयार झालेलं आहे. अगदी टेस्टी यम्मी तयार झालेला आहे. मोठीच काय, अगदी मुलंसुद्धा आवडीने पितील इतकं छान हे सूप तयार झालेलं आहे. शिवाय ते तितकंच पौष्टिकसुद्धा आहे. यामध्ये व्हिटॅमिन सी असतं जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. तसेच यामध्ये कॅल्शियम्स असतात जे आपल्या हाडांना बळकट करतं आणि हाडांची वाढ करण्यासाठी सुद्धा मदत करतं. त्यामुळे मुलांना हे आवर्जून दिलं पाहिजे, कारण मुलांची उंची वाढताना पहा त्यांचे हातपाय दुखत असतात, कारण हाडे वाढत असतात, तर त्यावेळेला कॅल्शियमची खूप गरज असते. तसेच यामध्ये व्हिटॅमिन सी असतं जे रोगप्रतिकारशक्ती वाढवतं. एकतर आपण आजारी पडत नाही आणि जरी पडलो तरी त्यातून लवकर बरे करण्यासाठी हे मदत करतं. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.